इथे आमचं छान गार्डन आहे आणि I think तिथे <laughs> बाबांचं काम चालूच आहे.
आणि जसं <laughs> म्हटल्याप्रमाणे काकांचं काम चालू आहे तिकडे.
<laughs> हो हो हो.
काका बिझी आहेत.
येस. हा ॲक्च्युली हा बाबांचा स्पॉट आहे. जसं तो मम्मी का इलाका था ना वो, ये पप्पा का इलाका है पुरा. म्हणजे बाबा इथेच बसून जनरली चहा पितात. बाबा इथेच बसून गाणी ऐकतात. त्यांना गाणी ऐकत बसायला फार आवडतं. सगळ्यात से हाय बाबा.
<laughs>
Lokmat Filmy आलंय आज आपल्या घरी
हाय हाय हाय.
नाही, काका बिझी आहेत त्यांच्या, पण काका आम्ही
<laughs> for the first time.
भरपूर झाडं आता मला जागा कमी पडते खरं म्हणजे, तरी पण मी स्टँड वगैरे वापरून जास्तीत जास्त कुंड्या ठेवण्याचा प्रयत्न केला आहे.
ऐकलं खूप. हां. हां. ओके.
इथं ॲलोवेरा आहे, मोगरा आहे, ही नाईट लिली आहे, ही ऋषिकेशवरनं आणलेली तुळस आहे,
लिली आहे.
अरे वाह!
हां.
ती आली आहे चांगली. कलकत्ता पान आहे,
हम्म.
ओ.
गुलाब आहे, अपराजिता आहे, म्हणजे ज्याला आपण शंखपुष्पी गोकर्ण म्हणतो ते आहे.
गोकर्ण म्हणतो. हां.
इथे पण आहेत झाडं माझ्याकडे या बाजूला. कढीपत्ता आहे, हा फुलोरा आलाय कढीपत्त्याला वगैरे.
अरे वाह!
हो, कढीपत्ता आहे. हे कृष्णकमळ आहे किंवा कौरव पांडव म्हणतात त्याला, त्या पद्धतीचं आहे.
ओ नाईस. हां.
ही चटक चांदणी आहे. आणखी मी बरीच छोटे छोटे कुंड्या मी इथं लावणार आहे, पण थोडंसं जरा प्रोव्हिजन करतोय अजून,
<laughs>
<laughs>
ओके.
बघूया काय.
मग घरात आहे म्हणजे तुम्ही म्हणताय इथे जागा कमी पडली, पण आम्हाला घरातही बरीच झाडं दिसतायत.
हां हां हां, म्हणजे जिथे स्पेस मिळेल तिथे मी शक्यतो ग्रीन किंवा जीवित असं काहीतरी ठेवलं म्हणजे लाईव्हलीनेस जास्त चांगला दिसतो येतो घरामध्ये, म्हणून ते गेले.
हं. हं, हं, हं.
आता हे ऑर्गॅनिकच वापरतो आपण खत वगैरे, पण बाकी कुठलेही केमिकल वगैरे काही ट्राय करत नाही.
अच्छा. ओके. कूल. मस्त आहे आणि मला वाटतं ती पॉझिटिव्हिटी येतेच अर्थात.
हो, इथे झोपाळ्यात बसून तुम्ही आरामात सकाळचं ऊन घेऊ शकता किंवा गाणी ऐका, काही करा, वाचन करा, काही करा आणि मी करतो.
हे रुटीन आहे, पण बाबांचं रुटीन आहे हे.
हम्म.
अच्छा.
हो.
म्हणजे इथे झाडांना पाणी घातल्यानंतरच काकांचे गाणी ऐकणं तू म्हणते तसं.
सकाळी उठल्यापासनं, अगदी सकाळी उठल्यापासनं.
हो, क्लासिकल ऐकायची मला आवड असल्यामुळे
हो.
अरे वाह!
शक्यतो अर्धा तास वगैरे सकाळी फिरून आल्यानंतर बसतोच मी इथे.
किती छान. हा हे सेट कोणी केलं? ही कोणाची आयडिया झोपाळा आणि हे सगळं? हेही काकाच?
<laughs> तरी जागा थोडीशी कमी आहे बाल्कनीमध्ये इथे, नाही तर आणखी थोडी स्पेस मिळाली तर करता येईल.
हां. पण मुंबईपेक्षा तरी बरीच आहे. मुंबईत एवढी बाल्कनी मिळणंही जरा वाटत नाही,
<laughs>
<laughs>
कठीण वाटतं. त्या मानाने इथे बरीच मोठी बाल्कनी आणि तुम्हाला एवढी झाडं वगैरे लावायला मिळाली आहेत म्हणजे अर्थात बरीच हौस पुरवतायत
येस. हो.
अजूनही स्टँड्स वगैरे इथं करायला दिलेत मी, म्हणजे सांगितले त्या माणसाला, तर तो करून देणार आहे.
काका. अच्छा. ओके.
म्हणजे इथपर्यंत अशी छोट्या छोट्या कुंड्या लावता येतील मला, पण थोडंसं रस्ता पण दिसला पाहिजे, म्हणजे थोडंसं बरं वाटतं.
वाह! <laughs>
नाही तर काय होतं की घरात नुसतं कंटाळा येतो मग.
बरोबर आहे. हो, काकांची बरीच आवड आहे आणि काका हळूहळू, काकांना आणखीन बरंच काय काय करायचं असं दिसतंय.
येस. हो हो. हो हो हो. आम्ही जितकी झाडं घरात आणू तितकी कमीच आहेत.
कमी आहेत.
हो.